नमस्कार मित्रमैत्रिणींनो, muramba मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आता रमाचा विजय होणार आहे आणि मंगल मावशी जी आहे म्हणजे जी रमाची मावशी, ती माहीचं पितळ आता अक्षय समोर उघड करताना आपल्याला दिसणार आहे. खरं तर आता रमाला जो आहे तो प्रेग्नन्सीचा जास्त त्रास होत असतो, म्हणजे तीन महिने उलटून गेलेले असतात. त्या तीन महिन्यांनंतर तिने खूप काही कामं केलेली असतात, पण आता तिला खूप जास्त मळमळ आणि उलटीचा त्रास होत असल्याने तिला फोडणीचा वास देखील सहन होत नसतो. पण तिचा बिझनेस तिला तसाच चालू देखील ठेवायचा असतो, कारण बिझनेस चालू ठेवला तरच पुढे जाऊन आपलं काहीतरी योग्य ते होऊ शकतं, आपण आपल्या बाळासाठी काहीतरी करू शकतो याची खात्री रमाला असते. आणि म्हणूनच रमा आपल्याकडनं जितकं काही करता येईल तितका प्रयत्न जे आहे ते करत असते. आणि म्हणूनच ती आता विचार करते की आपल्याला हे तर जमत नाही आहे, पण आता हे करण्यासाठी आपण कोणाला ना कामाला तर लावू शकतो. आणि म्हणूनच ती आता ठरवते की या सगळ्यासाठी आपण कामाला लावायचं ते म्हणजे माही आणि इराला. तर इकडे आता अक्षय आपल्या आईसोबत बेडरूममध्ये बसलेला असतानाच आता सीमा त्याला तेल लावून देत असते आणि त्याच वेळेला त्यांचं आई मुलाचं बॉन्डिंग खूप छान पद्धतीने दाखवण्यात येतं. त्याच वेळेला आता सीमा विषय काढत अक्षयला बोलत असते की आपली रमा प्रेग्नेंट आहे, पण तुला माहिती आहे का तिने आपल्या आईलाच म्हणजे कावेरीला याबद्दल अजूनही सांगितलं नाही आहे, पण असं का केलं असेल तिने? त्यावर अक्षयसुद्धा विचार करतो आणि तो आता म्हणू लागतो की हो, तू तर बरोबर बोललीस, कारण आपल्या रमाला तर सगळ्याच गोष्टी सांगायची सवय होती, मग आता या रमाला झालंय तरी काय, तिने का नाही सांगितलं असेल हे सगळं? असंच आता अक्षय जो आहे तो आता सीमाला बोलत असतो. तर सीमासुद्धा विचार करते, तर अक्षयच्या डोक्यात एक युक्ती येते, पण तो आता सीमाला त्यावेळेला काही सांगत नाही. इकडे रमाला त्रास होत असतो म्हणून रमाने माही आणि त्याचसोबत आता इथे इराला तो चिवडा बनवायला सांगितलेलं असतं. रमाने फोन चालू ठेवलेला असतो आणि रमा त्या माहीला आणि त्यासोबत इराला त्या चिवड्याची रेसिपी सांगत असते आणि रमा सांगते अगदी त्याच पद्धतीने दोघेही बनवत असतात. पण त्याच वेळेला आता इथे जी माही असते तिची खूप जास्त चिडचिड होत असते. त्यावर रमा तिला म्हणत असते की बघ, जास्त चिडचिड करू नकोस, तुला सांगितलं तेवढा चिवडा बनव, तोंड चालवणं कमी कर आणि हात चालव. तेवढ्यातच आता तेल लावून अक्षयला सीमा बाहेर आलेली असते. सीमा पाहते तर काय, खमंग असा चिवड्याचा वास सुटलेला असतो अख्ख्या घरभर. तर ती म्हणते अरे वा, आज काहीतरी घरात बनतंय तर. आणि त्याच वेळेला तिचं लक्ष किचनमध्ये जातं, तर किचनमध्ये तिला इरा आणि त्याचसोबत माही दिसतात.
आता माही आणि इरा खूप जास्त घाबरतात, कारण त्या खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये तो चिवडा बनवत असतात. आणि त्याच वेळेला आता माही आणि इराला समजत नसते की काय करावं. पण इरा त्या सीमाला वेड्यात काढत म्हणत असते की काय आहे ना की आपल्या रमाला आता खूप जास्त डोहाळे लागले आहेत चिवडा खायचे. मग मीच तिला म्हटलं की मी तुझ्यासाठी पटकन असा घरातच घरगुती चिवडा बनवते, कसं बाहेरचं सुद्धा खाल्लेलं चांगलं नाही ना, म्हणून मी तिचा विचार केला आणि म्हटलं तिच्यासाठी चिवडा बनवावा आणि तोच मी बनवत होते तिच्यासाठी, असं देखील आता सीमाला उत्तर देत इरा सांगू लागते. त्यावर कुठेतरी आता माहीला हायसं वाटतं, नाहीतर तिला वाटलेलं की आता आपली चोरी पकडली जाते की काय. त्यानंतर इथे अक्षय सीमासोबत बोलत असतो आणि आपल्या आईला सांगत असतो की तू बोललीस ना ते सुद्धा मला पटतंय, कारण रमाने आपल्या आईला सांगितले नाही ही गोष्टच मान्य प करत होत नाही आहे, कारण मला ना काहीतरी गडबड वाटते. मी आज काम करतो, रमाला जरा बाहेर फिरायला घेऊन जातो, असं सीमाला आता अक्षय सांगू लागतो. सीमा म्हणत असते की हां जा, तसंही बिचारी घरात बसून कंटाळतच असेल ना, जरा बाहेर फिरली ना की बरं वाटेल. कसं आता तू घरात सुद्धा तिला काही कामं करायला नाही सांगितलीस ना, मग आता ती अशीच बसून असते आणि बसून राहणं पण चांगलं नाही ना, जा तू तिला बाहेर फिरायला घेऊन, असं सीमा अक्षयला सांगते. त्यावेळेला आता अक्षयसुद्धा ठरवतो की आता या रमाला असंच बाहेर फिरायला नेतो आणि लगेच तिच्या आईकडे घेऊन जातो. आणि पण ते सगळं काही तो रमाला सांगत नसतो, कारण तिला त्याला सरप्राईज द्यायचं असतं. तर इकडे आता रमा बाहेर आलेली असते आणि त्याच वेळेला अक्षय रमाला म्हणत असतो की चल आपण बाहेर फिरायला जाऊया. त्यावर आता ती माही म्हणत असते की कुठे जायचं आहे, आता नको ना जायला. पण आता अक्षय म्हणत असतो की चल ना, तुला तसंही घरात बसून बोर होतं ना, मस्तपैकी बाहेर जाऊया, थोडं एन्जॉय करूया आणि परत येऊया, असं बोलून तो तिला आता घेऊन चाललेला असतो. त्याच वेळेला ती आता घराच्या बाहेर गाडीत बसताना सुद्धा अनेक प्रश्न अक्षयला विचारत असते की नेमकं कुठे जायचंय, काय जायचंय. तिला भीती वाटत असते की आता हा डॉक्टरकडे तर घेऊन नाही ना जाणार मला. पण आता अक्षय म्हणतो की चल ना आपण मस्त फिरून येऊया. मग तरीसुद्धा तिचं मन कुठेतरी खात असतं, पण ती आता त्याच्यासोबत यायला तयार होते. तर आता अक्षय जो आहे तो आधी बाहेर रमाला घेऊन फिरतो तर गाडीने, पण डायरेक्ट तिला आता घेऊन जातो तो म्हणजे आता घरी, म्हणजेच रमाच्या माहेरी. त्याला असं वाटत असतं की आता खरी मजा येईल, म्हणजेच रमाला आणि तिच्या आईला सुद्धा छान वाटेल. त्यामुळेच आता तो ठरवूनच गेलेला असतो घरातूनच आणि म्हणून तो डायरेक्ट तिकडे गाडी वळवतो. रमा म्हणत असते की आपण कुठे चाललो, आईकडे चाललोय का? अक्षय म्हणत असतो की हो, आपण आईकडेच चाललो आहे. पण आता इकडे मात्र रमा सांगत असते की कशाला आईकडे जायचंय आपल्याला, नको ना आईकडे जायला. परंतु आता इकडे ऐकायला अक्षय तयार नसतो. अक्षय म्हणत असतो अगं आईला जाऊन भेटूया ना, आईलाही बरे वाटेल. म्हणून आता आईकडेच अक्षय घेऊन गेलेला असतो. त्यावेळेला आता आई जेव्हा रमाला पाहते तेव्हा ती खूप जास्त खुश होते.
आणि त्याच वेळेला आता रमाचं पोट वाढलेलं बघून त्यांना तर धक्काच बसतो. ती लोकं म्हणतात, रमा हे काय, तू प्रेग्नेंट आहेस का? मंगल मावशी विचारते. तर त्यावर रमा म्हणत असते की हो, तिसरा महिना लागला. त्यावर आता रमाला मंगल मावशीने आई विचारतात, काय गं इतकं सगळं झालं पण तरीसुद्धा तू आम्हाला एकाही शब्दाने सांगितलंच नाहीस. त्यावर आता आईला त्याचसोबत आता मंगल मावशीला रमा सांगत असते की अगं सध्या ना खूपच टेन्शन असतं गं, घरात सगळं काही बघायला लागतं ना, त्या घाई गडबडीत मी विसरलेच, असं काहीसं कारण ती देऊ लागते. पण अक्षयला काहीसं ते कारण पटत नसतं, कारण सगळ्याच गोष्टी रमा जी आहे ती आपल्या आईसोबत शेअर करणारी, आज इतकी मोठी गोष्ट ती सुद्धा आनंदाची तिने आपल्या आईला सांगितली नाही, हेच त्याला पचनी पडत नसतं. त्याच वेळेला इकडे कावेरी जी असते ती रमाला जवळ घेते. रमाला म्हणत असते की रमा खरंच तू आई होणार आहेस ना, हा आनंदच आमच्यासाठी खूप जास्त लाख मोलाचा आहे आणि तुला अशा अवस्थेत बघणं हे माझं स्वप्न होतं आणि आज ते माझं स्वप्न पूर्ण होतंय, असं कावेरी आता रमाला जवळ घेत बोलत असते. मंगलला मात्र आता या रमावर म्हणजेच या माहीवर संशय येत असतो, कारण तिच्या बोलण्याची पद्धत, त्यासोबत तिचे हावभाव, हाताच्या पद्धती या सगळ्या काही कुठेतरी मंगल मावशीला थोड्या खटकत असतात. त्याच वेळेला आता मंगल मावशी त्या माहीला म्हणत असते की माही इकडे मला सुद्धा भेट. आणि माहीला जेव्हा मंगल मावशी मिठी मारते तेव्हाच आता मंगल मावशीने माहीच्या पोटाला हळूच हात लावलेला असतो, त्यामुळे आता तिला काहीतरी वेगळंच फील होतं. त्यामुळे आता मंगल मावशी विचार करते की नक्कीच काहीतरी भानगड आहे, म्हणून मंगल मावशी आता ठरवते की या रमाचं सत्य जर जाणून घ्यायचं असेल तर आता काहीसं करावं लागेल. म्हणूनच ती माहीला आता आतमध्ये घेऊन जाते आणि माही म्हणत असते की काय झालंय मावशी, तू अशी काय करतेस? परंतु त्यावेळेला मंगल मावशी त्या माहीचं ऐकत नाहीत आणि मा माहीला किचनमध्ये घेऊन जातात आणि तिच्या पोट आता बघतात तर पोटाला उशी लावलेली असते आणि त्यामुळे आता त्यांना प्रचंड धक्का बसतो. त्या म्हणत असतात, अगं तू तर प्रेग्नेंट होतीस, मग ही उशी वगैरे काय आहे? आणि त्यात सरळ तडक बाहेर निघून येतात आणि ते आता सगळं काही अक्षयला सांगू लागतात आणि अक्षयला म्हणतात की बघितलंस का, ही तर तू म्हणत होतास प्रेग्नेंट आहे, जावई बाबू पण माफ करा, हिने तर उशी लावलेली आहे, हे सगळं काय आहे? असं म्हटल्यानंतर इकडे मात्र आता माहीला काय बोलावं समजत नाही, कारण तिचं सत्य आता मंगल मावशीने अक्षय समोर उघड केलेलं असतं.
जे पोट ती घरात लावून फिरत होती ते आता सत्य उघड केल्यामुळे माही आता खूप मोठ्या संकटात सापडलेली असते. त्यामुळे माहीला आता कळत नसतं की अक्षय समोरसुद्धा काय बोलावं. अक्षय म्हणत असतो की हे सगळं काय आहे, तू तर मला म्हणाली होतीस की तू प्रेग्नेंट आहे, मग आता हे खोटं पोट लावून का फिरत होतीस, काय आहे यामागचं कारण मला कळायलाच हवं. त्यामुळे आता माही एकटी पडलेली असते, तिला कळत नसतं की काय बोलावं. आता माही नेमकं अक्षयला काय उत्तर देईल, मग अक्षय माहीला माफ करेल का की पोलिसांच्या हवाले करेल, हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.